स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आणि आजचा टॉपिक आहे श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग कशा प्रकारे झाली याला सुरुवात. श्री दत्तात्रयांनी आगळा वेगळा असा बुद्धीला अगम्य श्री स्वामी समर्थ अवतार कसा धारण केला ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करू. भाविक सज्जन हो, भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता विविध अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रय हा अवतार जगाचे गुरुपद घेऊन विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला. इसवी सन अकराशे एकोणपन्नास मध्ये छेलीखेडे पंजाब मधून प्रगट होऊन भगवान श्री दत्तात्रयांनी आगळा वेगळा असा बुद्धीला अगम्य असा श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. दोनशे एकोणतीस वर्षे श्री स्वामी समर्थ महाराज अखिल विश्वामध्ये म्हणजे की चीन, मलाया, सिंगापूर व संपूर्ण भारतभर भ्रमण करीत होते. इसवी सन तेराशे अठ्याहत्तर मध्ये पिठापूर, आंध्र प्रदेश येथे श्रीपाद श्री वल्लभ हे नवीन नामाभिमान धारण करून सुमारे एकशे पन्नास वर्षे अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवाची ओळख विश्वाला करून दिली ती स्वामी समर्थ यांनी. इसवी सन पंधराशे अठ्ठावीस मध्ये कारंजा म्हणजे विदर्भ महाराष्ट्रामध्ये आलेला कारंजा येथून श्री नृसिंह सरस्वती या अवतारात सुमारे शंभर वर्षे कार्य केले. याच काळात औदुंबर, वाडी, गाणगापूर यासारखी महान तीर्थक्षेत्रे तयार केली. संपूर्ण भारतात धर्मजागृती करून हिंदू साम्राज्याची स्थापना केली. इसवी सन सोळाशे अठ्याहत्तर मध्ये या अवताराची सांगता करून पुन्हा मूळ श्री स्वामी समर्थ हा अवतार धारण केला. इसवी सन अठराशे छप्पन मध्ये महाराजांनी अक्कलकोट येथे प्रवेश करून सुमारे बावीस वर्षे आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःखमुक्त करून स्वयंभू पूर्वसंचिताचा मागोवा न घेता सर्वार्थाने कल्याण केले. मात्र हे करताना कोणालाही वाऱ्या किंवा खेट्या घालावयास लावले नाही. कुठेही प्रचार अथवा प्रवचने न करता संस्कृती व सदाचार या विषयीचे मूळ विचार मांडले. इसवी सन अठराशे अठ्याहत्तर मध्ये समाधी घेतल्याचे केवळ नाटक करून लौकिकदृष्ट्या देह संपविला. परंतु आपल्या सुदैवाने त्याचे हे कार्य त्यांचे हे कार्य आजही तितक्याच वेगाने दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक मार्गातून सुरू आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे निर्माते प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थच आहेत. श्री स्वामी समर्थ व श्री श्रीपाद वल्लभ यांनी सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज यांच्याकडून अनेक दीर्घ उपासना करून त्यांचे जीवन श्री स्वामी समर्थमय असे घडवले. सद्गुरू परमपूज्य पिठले महाराजांनी बारा वर्षे हिमालयात खडतर तपश्चर्या केली. छत्तीस वर्षे ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर तीर्थावर अनुष्ठान केले व नाशिक येथे बावीस वर्ष उपासना करून सद्गुरू परमपूज्य मोरे दादासारखा एकमेव शिष्य सेवा मार्गाच्या प्रत्यक्ष संस्थापनार्थ घडविला. या सेवा मार्गात गुरुदीक्षा पद्धत नाही, सरळ जगद्गुरु भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनाच गुरुपद दिलेले आहे व प्रत्यक्ष गुरुपौर्णिमेला प्रत्येक सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक व पूजा करून प्रार्थना करून त्यांना गुरुस्थानी मानून वचनबद्ध राहतो. त्यामुळे या मार्गात बुवाबाजीला बिलकुल थाराच नाही व कुणा भाविकाच्या फसवणुकीची सुतराम शक्यता नाही. श्री स्वामी समर्थ हा मंत्र या सेवा मार्गात समोर येणाऱ्या समस्याग्रस्त व्यक्तीची आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक इत्यादी बाबत पात्रता विचारात घेऊन सोपा व साधा कार्यक्रम शक्यतो घरच्या घरी करण्यासारखा असा दिला जातो. पण प्रखर दोषाचे प्रसंगी काही तीर्थावर व कार्य कर्मकांडाचे कार्यक्रम दिले जातात. या सेवा मार्गात मातृदेवो भव, पितृदेवो भव, ज्येष्ठांना मान व आदर, कुलदेवतेची सेवा, परस्त्री माते समान, मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य, नियमित पितृकर्म, देव्हाऱ्यातील नित्य नैमित्तिक पूजा, मासिक पाळीचे असुचिता पालन, उपासनेचे अखंडत्व इत्यादी यमनियमाचे कटोकोर काटेकोर पालन करावे लागते. या सेवा मार्गाचे कार्य सामान्य भविष्यकथनात्मक नसून अति खडतर प्रारब्धावर मात कशी करावयाची, जन्मस्थ ग्रह कुयोगा कुयोगाचे निवारण, अगर तीव्रता कशी कमी करावयाची इत्यादी गोष्टीबाबत मार्गदर्शन केले जाते. महाराजांची सेवा प्रारब्धावर मात करते, जन्मस्थ कुयोगाचे परिणाम सौम्य करते व विपरीत अवस्थेतही जीवन सुसह्य करण्याची अवस्था प्रदान करते. यासाठी व्यक्तीच्या समस्येचा विचार करताना त्यांच्या घराण्याचे पितृदोष, कुलदेवते कुलदेवता कोप, वास्तुदोष, वास्तुरचना, वास्तु वापर दोष, पूजेतील दोष, व्यवसायातील व शेतीतील दोष, करणी, भानामती इत्यादी सर्व बाबींचा विचार करून दुःखाच्या मूळ कारणाचा शोध बोध घेऊन मार्गदर्शन कार्यक्रम दिला जातो. यामुळे समस्याग्रस्त व्यक्तीला दिलेली सेवा जर त्या व्यक्तीने मनोभावे व श्रद्धेने केली तर निश्चितच अल्पावधीतच त्यास फलप्राप्ती होते. हे अनुभवजन्य सत्य आहे. अति गंभीर प्रसंगी नाडीवर मंत्र फल, सुक्ते, पारायणे इत्यादी गोष्टीबाबत या सेवा मार्गात मार्गदर्शन केले जाते. एकदा समस्या निवारण्यासाठी कार्यक्रम घेतल्यानंतर ती समस्या सुटल्यानंतर ही त्या सेवेकऱ्याने या सेवा मार्गात नित्य राहावे. श्री सेवा स्वामी समर्थ सेवा घरी देव्हाऱ्यात कुटुंबातील प्रत्येकाने नित्य सेवा करावी. जवळच्या सेवा केंद्रातील आरत्या, उत्सव इत्यादी गोष्टींना हजर राहून श्री स्वामी समर्थ कार्यात नित्य संपर्कात राहावे. ते भविष्यात समोर येणाऱ्या संकटे, आपत्ती महाराज न कळत टाळू त्यांचे कुटुंबाचे सर्वार्थाने रक्षण करतात, याची अखंड गंभीर जाणीव प्रत्येक सेवेकऱ्याने अशी या सेवा मार्गाची अपेक्षा आहे. या सेवा मार्गाची सेवा केंद्रे मंदिरे नसून संस्कार सेवा केंद्रे आहेत. बालसंस्काराला या सेवा मार्गात फार महत्त्व दिले जाते. एवढेच नव्हे तर बालसंस्कार हे एक सेवा मार्गाचे अंतिम असे ध्येय धोरण आहे. व्यक्तीवर आध्यात्मिक संस्कार करण्याचे झाले तर ते बालवयातच होऊ शकतात. ओल्या मातीतूनच मूर्ती घडवली जाते. मोठ्या मुलांवर, व्यक्तींवर संस्कार करणे ही अवघड, कष्टाची व विलंबदायक अशी बाब आहे. बालवयात केलेल्या संस्कारामुळे त्या बालकाचे भावी जीवनच पूर्णपणे बदलून जाते व बालक भावी जीवनात आशावादी, आत्मविश्वासू, अभयवृत्तीचे, परोपकारी, मातृपितृभक्त, सहनशील, संयमी, उद्योगी, कुलभूषण, समाजभूषण, दृढ श्रद्धावान, जीवनात नित्य यशस्वी अशा व्यक्तिमत्वाचे बनते. या सेवा मार्गात एकदा का व्यक्ती गेला तर त्या व्यक्तीला सर्व काही त्याच्या अपेक्षेप्रमाणे मिळते. श्री स्वामी समर्थ त्या व्यक्तीच्या पूर्ण इच्छा, अपेक्षा पूर्ण करतात व त्या व्यक्तीचं सर्वस्व श्री स्वामी समर्थच होऊन जातात असं या सेवेकऱ्याला वाटतं. तर हे खरंच आहे. श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग हा खूप आणि खूपच चांगला. या व्हिडिओमधली श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला आणि आणखीन अशा नवनवीन माहिती घेऊन येण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.